यावेळेची जी निवडणूक आहे ही निवडणूक त्याच्यामध्ये कोणती लाट नाही, लहर नाही किंवा कुठली हवा देखील नाही. ही निवडणूक ही अतिशय वेगळ्या प्रकारची, म्हणजे महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर इथल्या 48 ज्या जागा आहेत ह्या 48 जागामध्ये त्या प्रत्येक जागेचं गणित, समीकरण, त्या ठिकाणचं कथानक हे वेगवेगळं आहे. आणि हे कथानक वेगवेगळं असलं तरी त्याचा एक कॉमन धागा आहे. एक धागा असा आहे की नुकतंच रघुराम राजन यांनी सांगितलं की भारत हा 2047ला श्रीमंत बनणार की नुसतंच त्या वयस्कर होणार, तर किंवा G20 जे आहे याच्यामध्ये आपला देश त्याचा काउंट झाला, म्हणजे तिथली इतकी वाढती अर्थव्यवस्था म्हणून त्याला मान्यता मिळाली, पण दुसऱ्या बाजूला हा गरिबाचा देश आहे हे नाकारता येत नाही. हे माझं विधान नसून रघुराम राजनचं विधान आहे. या देशाचं 37.6% एवढंच वर्किंग पॉप्युलेशन आहे, म्हणजे ज्यांना काम मिळालेलं आहे ते, बाकी सगळे लोक हे बेकार आहेत. आणि जी वाढ दाखवली जाते ही वाढ खऱ्या अर्थानं सूज आहे, म्हणजे खरीखुरी वाढ ही 6% आहे, ती 8.5% दाखवली जाते. कोरिया, तैवान, चीन इथली वाढ 10% आहे. तेव्हा ही मी तुलना एवढ्या आंतरराष्ट्रीय पातळीवर याच्यासाठी करतो की प्रत्येक सामान्य माणसाच्या मनामध्ये आपल्या अस्तित्वाचा, आपल्या कुटुंबाचा, महागाईचा, बेरोजगारीचा या प्रत्येक गोष्टाच्या अनेक प्रश्नांनी तो असा व्यापलेला आहे. त्याच्यामुळे राम मंदिरासारखा जो मुद्दा आहे, जे की काही हाईच रथयात्रा हा प्राईम मुद्दा ठरला होता, या ठिकाणी राम मंदिर हा मुद्दा तसा काही फार महत्वाचा ठरला नाही. म्हणजे याचा परिणाम काय झाला तर मुस्लिमांना ते सेकंड क्लास सिटीजन आहेत अशा पद्धतीने हिनवलं गेलं आणि याचा परिणाम हा त्यांच्या मतदानावर झाला. आणि एका बाजूला धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये एक जातीय वळण त्या ठिकाणी लागलं. म्हणजे प्रत्येक ठिकाणीच आता बघा, एक पंकजा मुंडे यांचा मतदारसंघ, पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या असल्यामुळं त्या ठिकाणी स्वाभाविकपणे त्यांना तिथं बरंचसं महत्व आहे. म्हणजे मुंडे गेल्यापासून सातत्याने त्या भगिनीने त्या ठिकाणी राज्य केलेलं आहे. पण ही निवडणूक त्यांना जड गेली. जड याच्यासाठी गेली की बीड जिल्ह्यामध्ये, तुम्हाला तो जिल्हा माहीत नाही, त्या जिल्ह्यातला प्रत्येक छोट्या छोट्या गावातला माणूस हा सध्या निवडणुकांची गणितं करण्यामध्ये असा व्यग्र आहे. त्याला असं वाटतं की आता हे पंकजा मॅडम निवडून येणार का बजरंग सोनवणे निवडून येणार, आणि हे करत असताना त्यांचे दोन दोन गट अजूनही डोकं लावतात. मला तर असं वाटतं की इथलं जे निकाल आहे हा ब्रह्मदेवाला तरी कळेल की नाही, हे इतका महत्वाचा निकालाचं गूढ वाढत चाललेलं आहे. त्याचं कारण असं की एका बाजूला इतर मागासवर्गीय OBC हे गठ्ठ्यानी एकत्र पंकजा मुंडे यांच्या बरोबर गेल्या आणि दुसऱ्या बाजूला मराठा वोटिंग अधिक मुस्लिम वोटिंग हे बजरंग सोनवणेच्या बाजूने गेलं. आता कुणाची संख्या किती एवढाच प्रश्न राहिलेला आहे. याच्यामध्ये गरीब बापडा वंचितचा माणूस सापडलेला आहे. हा कोणी म्हणतं वंचितला एवढी मतं पडली ती इकडं कट होईल, तिकडं जास्त पडले तर हा कट होईल. हे एका बाजूला निवडणुकीचं बीडचं समीकरण आहे, तर दुसरीकडे पहा की जालन्यामध्ये दोनही मराठा उमेदवार आहेत, कल्याण काळे आहेत आणि रावसाहेब दानवे आहेत. इथे देखील अटीतटीची लढत झालेली आहे, पण ती लढत कशावर झालेली आहे? ती लढत झाली वेगळ्याच प्रश्नावर, कारण इथे सजातीय दोघंही असल्यामुळं, मराठा दोघंही असल्यामुळं इथे जातीचा प्रश्न आलाच नाही. इथे प्रश्न आला तो लोकांच्या मनामध्ये असलेला राग, उद्वेग. 25 वर्षापासून या ठिकाणी रावसाहेब दानवेंचं राज्य आहे आणि पुन्हा यांना 5 वर्ष द्यायची का, हा मुद्दा या ठिकाणी महत्वाचा ठरला. मोदींचा मुद्दा या ठिकाणी अलहिदा, म्हणजे काही विशिष्ट समाजामध्ये काही लोकांची मतं जर सोडली तर त्या ठिकाणी प्रत्येकाचं मत हे रावसाहेब दानवे यांच्या परफॉर्मन्सवर विचारलं गेलं. त्याच्यामुळे कल्याण काळे हे फारसे निवडणुकीच्या रिंगणामध्ये नव्हते. त्यांनी प्रत्येक ठिकाणी यंत्रणा लावली होती. सिल्लोड सारख्या ठिकाणी तर काही ठिकाणी यंत्रणा सुद्धा फारशी नव्हती. पण असं असताना सुद्धा कल्याण काळे या निवडणुकीमध्ये वरचढ ठरतात की काय अशी भीती व्यक्त करण्यात येते. म्हणजे ही ऍसिड टेस्ट आहे. जर रावसाहेब दानवे त्या ठिकाणी हरले तर समजायचं की भाजपच्या जागा 10च्या आत गडगडल्या म्हणून, आणि ते जर जिंकले तर समजायचे की भाजपच्या जागा निश्चित वाढल्या. इतकं सहज असं जालन्याचं गणित आहे, कारण एक मराठा डॉमिनेटेड असं हे कॉन्स्टिट्युएन्सी आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत भाजपचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्या वर्चस्वाला धक्का पोचणं आणि कल्याण काळे हे तसे औरंगाबादचे आहेत, म्हणजे फुलंब्री त्यांचा मतदारसंघ त्यांच्याकडे आहे. पण हे सगळं गणित प्रत्येक मतदारसंघ निहाय बदललेलं आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीत लोकांनी स्वतःहून ठरवलेलं आहे. उदाहरणार्थ आता तुम्ही नगरचं गणित घ्याल तर त्या ठिकाणी एक सामान्य असा लंके, हा लंके याच्या मागे लोकांनी पाठबळ उभा केलं आणि हा लंके निवडणुकीच्या प्रचारामध्ये तरी भारी ठरला. आता शेवटच्या क्षणी जे काही साम दाम दंड भेद असे जे उपचार करावे लागतात ते उपचार करण्यामध्ये विखे पाटील यांचं संपूर्ण घराणं प्रसिद्ध आहे. शेवटच्या क्षणी काय झालं असे माहीत नाही, परंतु माझं स्वतःच असं व्यक्तिगत मत आहे की लोकांनी या निवडणुकीमध्ये पैसे घेतले असतीलही कदाचित, पण त्यांनी त्यांच्या मनानेच मतदान केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की जनतेचा कौल या निवडणुकीमध्ये फार महत्वाचा आहे. त्याचं महत्वाचं एक कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सभांना होणारी गर्दी ज्या पद्धतीने वाढली आणि 10च्या 10 मतदारसंघ निवडून आणण्याची क्षमता असलेले शरद पवार यांनी ज्या पद्धतीने सगळ्या मतदारसंघामध्ये आपला ठसा आज या ठिकाणी उमटवलेला आहे, हे पाहता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यावर ज्या पद्धतीने पक्ष फोडण्याचा जो प्रयत्न करण्यात आला हे लोकांना आवडलेलं नाही. तर माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे की या निवडणुकीनंतर बऱ्याच जणांच्या नेतृत्वाचा फैसला होणार आहे. मग तो अजितदादांच्या निवडीचा फैसला होईल, आमचे एकनाथ शिंदे यांचा फैसला होईल, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा देखील होईल. पण एकंदर गर्दी, लोकांचा प्रतिसाद पाहता उद्धव ठाकरे यांचं नाणं या क्षणाला तरी जड आहे. निवडणुकीनंतर ते काय होईल हे आपल्याला पाहावं लागेल. धन्यवाद.